गहूचं पीठ. 5 मिनिटात होणारा हेल्दी गहूचा गोड पोळा. माझे लहानपणी आजोबा करून द्यायचे आम्हाला. एवढा मला खूप आवडला. मला आजोबांची आठवण येते मी जेव्हा पण आता बनवते तेव्हा. मिस you आजोबा, लव you. आणि खूप हेल्दी आहे. ही ऑर्गॅनिक शुगर आहे. तुम्हाला कमी पाहिजे तुम्ही कमी टाका किंवा तुम्ही गूळ पावडर पण टाकू शकता. हे 5 मिनिटात होणारा मस्त आहे क्विक, करून बघा तुम्ही पण, आणि छान लागतो. हे बनण्यासाठी काही जास्त लागत नाही, फक्त पाणी, तेल, तूप आणि साखर आणि एक गहूचं पीठ. थोडंसं तेल टाकायचं. आणि असं हाताने गोल करून घ्यायचं. काही हाताला गरम वगैरे नाही लागत. ह्याच्या असं बाजूला जरासं तेल टाकायचं. तूप टाकायचं मस्त, अजून भारी लागतो. ह्याला 2 मिनिटं लागतात जरा शिजायला. मस्त यमी यमी लागतो, माझा फेवरेट आहे. माझ्या आजी, आमच्या आजी आम्हाला ती बनवून द्यायची. वाव, एवढा यम्मी लागतो ना हा. झालेला आहे 5 मिनिटाच्या आत. तुम्ही पण करून बघा आणि आवडल्यावर तुम्ही मला सांगा.
वाव, इझी आणि क्विक. चला या. वाव, मन्नू आली बस स्वतःहून. कोण खाणार पोळा, गोड पोळा? हो, माझे आजोबा मला करून द्यायचे मन्नू असे.
मस्त.
Thank you.
म्हणजे आळसवले.
मन्नूला आवडतो, मम्मा नेहमी बनवते ना बेबी. रेसिपी आवडली असेल तर प्लीज तुम्ही अजूनपर्यंत माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करा, लाईक करा, शेअर करा, प्लीज मला सपोर्ट करा. Thank you.
आज्या बोलायची. आणि हा टॅटू मी माझ्या आजोबांचा काढलाय.